नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 6 सप्टेंबर. तर उद्याच्या दरम्यान राज्यातील वातावरण कसे राहील, कोणत्या भागामध्ये पाऊस राहील व कोणत्या भागामध्ये पावसाला उघडीप राहील आणि आता राज्यामध्ये परतीचा पाऊस कधी सुरू होणार याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सध्या आपलं जे आहे पावसाचा जोर आपल्याला जे आहे मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणपट्टी या जिल्ह्यामधील आपल्याला सध्या पावसाचा जोर कमी झालेला आहे. आणि आता जे आहे राज्यामध्ये आता पावसाला सध्या विश्रांती आहे, परंतु अजूनही काही भागामध्ये चांगला जोरदार ते अतिमुसळधार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर हा पाऊस नेमकी कोणत्या भागामध्ये आणि कुठे पडत आहे याचा अंदाज या ठिकाणी पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 5 सप्टेंबर आणि आज सध्या जे आहे रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आपला आज आता सध्या आपलं जे आहे मालेगाव तसेच जे आहे शिक्री, धुळे, परोडा जे आहे तसेच चाळीसगाव, मनमाड, नवापूर, आव्हा तसेच जळगाव, सिल्लोड, वैजापूर आणि नाशिक या परिसरामध्ये आपल्याला जे आहे आता सध्या पाऊस सध्या सुरू आहे त्या भागामध्ये. आणि सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान मालेगावच्या परिसरामध्ये या ठिकाणी राहील. तसेच जे आहे मालेगाव आणि सतानाच्या परिसरामध्ये आपलं जे आहे आज रात्री दरम्यान पावसाचा जोर हा आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तसेच जे आहे आता जे हा जो पाऊस आपल्याला जे आहे आज रात्री फक्त उत्तर महाराष्ट्र आणि खानदेशच्या परिसरामध्ये राहील. आणि तसेच आता जे आहे उद्या दिनांक आहे 6 सप्टेंबर. तर आता उद्याच्या दरम्यान राज्यामध्ये आपलं जे आहे उद्या सकाळपासूनच जे आहे जळगाव जिल्हा, नंदुरबार आणि अकोला, अमरावती या भागामध्ये उद्या सकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता राहील आणि इतर सगळीकडे आपलं जे आहे हवामान कोरडे राहील. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, तसेच आता दुपारच्या दरम्यान फक्त नाशिक जिल्हा, मालेगाव, जळगाव, धुळे, अकोला, अमरावती, नंदुरबार, नाशिक, पालघर, इगतपुरी या परिसरामध्ये आपलं जे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल उद्या दुपारच्या दरम्यान. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता जो पाऊस पडणार आहे म्हणजे आज आणि उद्याच्या दरम्यान हा पाऊस फक्त उत्तर महाराष्ट्र आणि खानदेशच्या परिसरामध्ये राहील आणि इतर जे आहे मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे हवामान पूर्णपणे कोरडे राहील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा कोरडे राहील. फक्त मुंबईच्या परिसर, कोकणपट्टी या भागामध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील आणि फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील. फक्त अकोल्याच्या परिसरामध्ये आणि अमरावतीच्या भागामध्ये थोडंफार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील संपूर्ण महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये. फक्त सायंकाळच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या पावसाचा जोर कमी झालेला आहे. पाऊस सध्या विश्रांती या ठिकाणी घेतलेली आहे. राज्यामध्ये फक्त उद्याचे दिवस उत्तर महाराष्ट्र आणि खानदेशच्या परिसरामध्ये पाऊस राहील आणि 7 सप्टेंबरपासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर या ठिकाणी पूर्णपणे कमी होईल. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे आहे 6 आणि 7 अजून 2 दिवस जे आहे उत्तर महाराष्ट्र आणि खानदेशच्या परिसरामध्ये पाऊस राहील. आणि 8 तारखेपासून म्हणजे 8 तारखेपासून ते जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये 8 तारखेपासून ते 11 तारखेपर्यंत राज्यामधील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान कोरडे राहील, कडक ऊन पडेल आणि हा जवळजवळ 12 तारखेपर्यंत हवामान कोरडे राहील. म्हणजे 12 सप्टेंबरपर्यंत, म्हणजे 8 तारखेपासून ते 12 सप्टेंबरपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान कोरडे राहील. आणि राज्यामध्ये 6 सप्टेंबर आणि 7 सप्टेंबर या 2 दिवस जे आहे राज्यामध्ये फक्त उत्तर महाराष्ट्र आणि खानदेशच्या परिसरामध्ये पाऊस राहील. इतर सगळीकडे हवामान सध्या कोरडे राहील. त्यामुळे जे शेतकऱ्यांना आपली काही शेतीची कामे करायची असेल, शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे या ठिकाणी करू शकतात. कारण की राज्यामध्ये सध्या पावसाला सध्या विश्रांती, आपल्याला पावसाने सध्या पाऊस जे आपला विश्रांती घेणार आहे. आणि राज्यामध्ये जे आहे 8 तारखेपासून ते 12 तारखेपर्यंत हा पावसाला विश्रांती राहील आणि त्यानंतर म्हणजे 13 तारखेपासून राज्यामध्ये परतीच्या पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. आणि परतीचा पाऊस आपल्याला जसं की मागच्या महिन्या ऑगस्टमध्ये जसं पाऊस पडला होता, 12-13 तारखेला पाऊस सुरू झाला होता. 12 ते 13 तारखेदरम्यान 20 तारखेदरम्यान जसं पाऊस पडला होता, अतिवृष्टी झाली होती काही भागामध्ये, तसेच अतिवृष्टी म्हणजे तसंच पाऊस आता जे आहे या 13 तारखेपासून ते 20 तारखेदरम्यान राहणार आहे. त्यामुळे हा जे पाऊस आहे सगळ्यात सुरुवातीला पूर्वेकडून येणार आहे. म्हणजे पूर्वेकडून म्हणजे विदर्भातील जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाला सुरुवात होईल सगळ्यात आधी 13 तारखेला. त्यानंतर हा पाऊस आपल्याला जे आहे हा 13 तारखेला 14 तारखेला महाराष्ट्रामध्ये विदर्भातील जिल्ह्यामध्ये येईल आणि त्यानंतर हा पाऊस 16-17 तारखेला दरम्यान संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी व्यापेल परतीचा पाऊस. त्यामुळे परतीच्या पावसाला जे आहे 13 तारखेपासून सुरुवात होईल. 13 ते 20 तारखेदरम्यान राज्यामध्ये चांगला पाऊस होईल. काही भागामध्ये नदी नाले एक होतील, काही भागामध्ये अतिवृष्टी होईल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यामधील फक्त खानदेशच्या परिसरामध्ये पाऊस राहील आणि मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा, धाराशिव, तुळजापूर, पंढरपूर या परिसरामध्ये सुद्धा हवामान पूर्णपणे कोरडे राहील. फक्त जे आहे सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस तुमच्या भागामध्ये राहील आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये सध्या पावसाला सध्या विश्रांती घेणार आहे. पाऊस सध्या पावसाचा जोर ओसरलेला आहे आणि तर राज्यामध्ये आज आहे 5 सप्टेंबर आणि आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे राज्यातील जे आहे आज 5 सप्टेंबरला राज्यामध्ये फक्त जे आहे महाराष्ट्रामध्ये आपलं पावसाचे आपलं जे उत्तर फक्त खानदेशमधील नंदुरबार जिल्हा, सिक्री तसेच चाळीसगाव, परोडा, जळगाव, धुळे आणि मालेगाव या परिसरामध्ये आपलं जे आहे आज रात्री पाऊस राहील. आज मध्यरात्रीपर्यंत पावसाचा जोर राहील आणि सकाळच्या दरम्यान पावसाचा जोर कमी होईल सकाळपासून आणि पुन्हा एकदा दुपारपासून खांद्याच्या परिसरामध्ये आपल्याला पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होईल. म्हणजे उद्या दुपारच्या दरम्यान खांद्याच्या परिसरामध्ये पाऊस राहील आणि रात्रीच्या दरम्यानसुद्धा त्याच भागामध्ये उत्तर महाराष्ट्र आणि खांद्याच्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये 6 तारखेदरम्यान आणि 7 तारखेदरम्यान उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा हजेरी राहील पावसाची आणि मराठवाड्यामध्ये आपल्याला जे सध्या पावसाचा जोर कमी राहील. फक्त सायंकाळच्या दरम्यान उद्याच्या दरम्यान उद्या सायंकाळच्या दरम्यान जे आहे परभणी जिल्हा झालं, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, बीड जिल्हा, माजलगाव या परिसरामध्ये आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो थोडंफार म्हणजे पावसाची शक्यता आपल्याला उद्या सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. भाग बदलत पाऊस राहील, काही भागामध्ये मध्यम स्वरूपात राहील तर काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हवामान शेतकरी मित्रांनो, जे आहे आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आतापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला तुमच्या भागामधील हवामान अंदाज जाणून घ्यायचा असेल तर आत्ताच आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कोणत्या भागामधील कुठला कोणता हवामान अंदाज तुम्हाला जाणून घ्यायचा आहे ते आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपण जो अंदाज दिलेला आहे तो अंदाज एकदम या ठिकाणी खरा म्हणजे खरा अंदाज आहे आपला, एकदम 100% या ठिकाणी खरा अंदाज आहे. तुम्ही पाहू शकता की आपण सध्या जे उत्तर महाराष्ट्रामधील जे शेतकरी आहे, खानदेशच्या परिसरामध्ये जे शेतकरी आहे ते जर आपला अंदाज पाहत असेल तर त्या भागामध्ये सध्या पाऊस सध्या आपला तुम्हाला सध्या पाहायला मिळत असेल. धन्यवाद.